Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मोहन वनखंडे सर सत्तेत सामील, मोठी जबाबदारी. गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर अखेर काँग्रेस सोडून राष्ट्रवादीची दिशा देऊन त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. नुकतीच त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हातात शिवबंधन बांधले.
नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात घेतली आहे.
यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी सभापती अनिता मोहन वनखंडे, युवा नेते सागर वनखंडे, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष शंकर शिंदे आदी नेत्यांसह कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला.
त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा माननीय शिंदेसाहेब पूर्ण करतील, हा देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो. शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये आलेले अनुभव हे शिवसैनिकांना आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडनं येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे.
भाजप सोडून काँग्रेसमधून विधानसभा लढवण्याची इच्छा होती. मात्र मिरज विधानसभेची जागा महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला गेली.
कारण माननीय शिंदेसाहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, ग्रामीण भागातलं मोठं झालेलं नेतृत्व आहे आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे.
त्यानंतर त्यांनी माघार घेतली. वनखंडे सर काँग्रेसमध्ये सक्रिय होते. मात्र काँग्रेसमधील अंतर्गत संघर्षाला कंटाळून अखेर ते सत्तेत सामील झाले.
त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला कशा पद्धतीची सन्मानाची वागणूक द्यायची हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलंय ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो.
यावेळी मंत्री उदय सामंत यांनी त्यांना शब्द दिला, सरांना आलेला कटू अनुभव यापुढे येणार नाही. शिवसेनेत त्यांना गोडच अनुभव यापुढे येईल, असं मंत्री सामंत म्हणाले.
पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं मला इथं बोलता येत नाही आहे, परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की मिरज, सांगली, कुपवाड महानगर.
तसेच तुम्हाला पक्ष संघटनेत नक्कीच मोठे पद, चांगली संधी दिली जाईल, असंही आवर्जून म्हणाले.